घरानुशाला घरानुशाला शेतकऱ्याचा लोक लढा, शेतकऱ्यांचा लोक लढा.
एकच विनंती शासनाला पण की त्यांनी गोदावरीचं पाणी त्या सिंदफणे सोडण्यात यावं, असं आमची त्यांना विनंती. आणि जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत लढा चालू आहे.
यामध्ये काय इशारा देता तुम्ही सरकारला?
सरकारला इशारा हाच आहे की आमच्या शेतकऱ्याला थोडं पाण्याचं हे करा, ॲडजस्टमेंट करा आणि कसल्या पद्धतीने पाईपलाईनद्वारे किंवा पाटाद्वारे पाणी सोडा, ही आम्हाला शासनाला विनंती.
जायकवाडीचं धरणाचं पाणी सिंदफणा नदी पात्रात सोडावं यासाठी गेल्या वर्षभरापेक्षा अधिक काळापासून आम्ही लोकलढा आंदोलन उभारलं आहे. याच आंदोलनाअंतर्गत आज शिरसमार्ग येथे एकशे चाळीस गावातील शेतकऱ्यांनी मिळून उपोषण चालू केलेलं आहे. जायकवाडीचं पाणी सिंदफणा नदी पात्रात सोडावं, सिंदफणा नदीवर साखळी बंधारे बांधावे, त्याचप्रमाणे उपकालवा करावा. मराठवाडा वॉटर ग्रीड ही जी योजना आहे गेल्या दहा वर्षापासून केवळ बोलबाला आहे, याचं काहीच सुरुवात नाही. या योजनेमध्ये शेती आणि उद्योगांना पाणी द्यावं. जर शेती आणि उद्योगांना पाणी दिलं तरच खऱ्या अर्थानं मराठवाडा आणि या भागाचं भवितव्य आहे, नसता हे पूर्ण हा भाग वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे ती मागणी आहे. नदीजोड प्रकल्पाचीही तीच गत आहे. नदीजोड प्रकल्पाची दहा वर्षापासून केवळ घोषणा आहे, त्याची अंमलबजावणी नाही. महाराष्ट्र शासनाचाच एक असा नियम आहे, असा एक महा शासनाने ठरवलं आहे की ज्या ठिकाणी तेहतीस तेहतीसशे स्क्वेअर फूट पाणी उपलब्ध आहे प प्रति हेक्टरी, त्या ठि ठिकाणी सिंचनाच्या योजना करायच्या नाहीत. महाराष्ट्रात जवळपास सतराशे स्क्वेअर फूट पाणी प्रति हेक्टरी उपलब्ध आहे आणि विदर्भात आणि इतर भागात तेहतीस तेहतीसशेपेक्षा जास्त पाणी उपलब्ध आहे स्क्वेअर फूट प्रति हेक्टरी. असं असताना गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी विदर्भासाठी ब्याऐंशी हजार कोटी रुपयाची योजना मंजूर केली पाण्याची आणि वर पश्चिम महाराष्ट्रासाठी पाण्याची योजना मंजूर होत्यात, नाशिकसाठी पाण्याची योजना मंजूर होत्यात, मात्र मराठवाड्यात आणि बीड जिल्ह्यात पाण्याचं मोठ्या प्रमाणावर तूट आहे. असं असतानाही इथं पाण्याची एकही योजना मंजूर होत नाही.
आता काय सरकारला इशारा असेल, काय सांगा?
सरकारला आमचं एकच विनंती आहे आणि एकच विचार आहे की पाण्याच्या ज्या योजना आहेत मराठवाड्याचा दुष्काळ दूर करण्यासाठी, सिंदफणा नदी पात्राचा दुष्काळ दूर करण्यासाठी या भागात शेतकऱ्यांचं स्थलांतर आहे, शेतकऱ्यांची बे बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या सर्वात जास्त या भागात होतात. हे प्रश्न दूर करण्यासाठी आणि बारामती पॅटर्नप्रमाणे या भागात शेती करण्यासाठी शासनाने गतीने या ठिकाणी सिंचनाच्या योजना राबवाव्यात ही एक शासनाला विनंती. हे हा आमचा प्रश्न बीड जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधी आमदारांनी व इतरही मराठवाड्यातल्या आमदारांनी विधानसभेत हा प्रश्न उपस्थित करावा.
आमची प्रमुख मागणी आहे की गोदावरी च्या धरणामधून सिंदफण्यामध्ये पाणी सोडण्यात यावं. याचं कारण असं आहे की आम्ही सगळे सिंदफणाकाठची गावं अनिश्चित पर्जन्यमान इथं असल्यामुळं ज्या वेळेला आम्हाला पाण्याची गरज असते उन्हाळ्याच्या काळात साधारणतः त्यावेळेला पाणी राहत नाही आणि त्याच्यामुळं शाश्वत शेती करता येत नाही. पिण्याच्या पाण्याचे इतर जनावरांसाठी पाण्याचे प्रश्न गंभीर होतात दरवर्षीच.
सरकारला काय मागणी करणार?
या यामुळं आम्हाला आमचं अशी प्रमुख मागणी आहे की जायकवाडीमधून सिंदफणामध्ये पाणी सोडण्यात यावं आणि उजनी धरणातून जो आमचा पाण्याचा वाटा आहे तो पण आम्हाला सिंदफणामध्ये देण्यात यावं. जे आष्टीपर्यंत आलेले ते पाणी सिंदफणा सिंदफणेमध्ये सोडण्यात यावं.
हा भाग कोरडवाहू म्हणून गणला जातो. ते चकला आंबा ते सावरगावपर्यंत दक्षिण साईड हे रोडची मेन रोड आहे ना, त्या बाजूने एक उपकालवा का काढावा आणि सिंदफणात पाणी कमीत कमी एप्रिल, मे आणि जून ह्या ह्या महिन्यात कमी तीन चार पाळ्या तरी पाण्याच्या सोडाव्यात आणि इथला शेतकरी सधन होईल याची शासनाने खबरदारी घ्यावी.
काय इशारा देताल शासनाला?
शासनात जोपर्यंत हा शा याचा ठोस पर्याय आणि काही मार्ग निघत नाही तोपर्यंत आम्ही इथं असंच तीव्र आंदोलन करत राहणार.
ओके.
आपल्या मराठवाड्यासाठी ब बाराही महिने म्हणजे दर तीन वर्षाला बाराही महिने म्हणजे दुष्काळच असल्यासारखा आहे. पाऊस एक वेळेस येतो आणि तीन वर्ष येत नाही. एकदा आला तर परत दुसरे तीन वर्षे पाऊस येत नाही. आणि त्या पावसाच्या अभावी जे सिंदफणामध्ये श तीन त्रिवेणी संगम असूनही तिन्ही नद्या कोरड्या असतात बाराही महिने. आता डिसेंबरपर्यंत पाणी उपलब्ध होतं, पण आता इथून पुढचे जे पाच महिने आहेत, या कालावधीत पाणी उपलब्ध राहत नाही. तर आम्हाला फक्त पुढचे दोन महिने किमान दोन वेळेस जरी पाणी सोडलं तरी आम्ही सुजलाम सुफलाम होऊ. आणि आमचा हा लढा काय म्हणजे जगाच्या वेगळा नाही आहे, फक्त पाण्यासाठी. आणि पाणी देणं म्हणजे इतकं सरकारला अवघड गोष्ट नाही आहे. तुम्ही ज्या जलजीवनच्या ज्या योजना राबवल्यात महाराष्ट्रात, तर ह्या एका एका गावाच्या जलजीवनच्या वे- योजना कमीत कमी एक एक कोटीच्या आहेत. आणि आमचा जो प्रोजेक्ट आहे हा काय पाचशे कोटीच्या पुढचा नाही आहे. मग तसे जर आमची एकशे चाळीस गावापैकी जर फक्त चाळीसच गावं जलजीवनमध्ये नाही घेतले आणि हा ही योजना जर राबवली तरी सिंदफणात पाणी येऊ शकतंय. म्हणजे शासनाचा तोटा किती आहे आणि फायदा किती आहे हे शासनानेच ठरवायला पाहिजे की जलजीवनच्या स्वरूपात आपण फक्त योजना राबवतो, हे फक्त सरकारी योजना खाण्यासाठीच राबवल्या जातात हे तरी माझं मन आहे. आणि जर कायमस्वरूपी जर हे पाणी सोडलं तर ह्या योजना परत परत राबवायची गरजच नाही. प्रत्येक तीन वर्षाला ही योजना राबवावी लागते. पाईपलाईन फुटली, कुठं पाणी इकडचं कमी पडलं, दुसरी विहीर इकड तिकडचं आणायचं, तिकडच्या तळ्यातून आणायचं, हे फक्त सरकारचे पैसे वेस्ट करण्यासाठीच धोरण आहे.
मराठवाड्यामधला जो अतिदुर्गम भाग म्हणून जो आपल्याकडे पाहायला जातो की अति दुष्काळ म्हणजे त्या त्याची परिसीमा खूप वेगळी आहे, कारण इतर ठिकाणी जवळपास वाळवंट व्हायचे वेळ आलेली सध्या सध्या परिस्थितीमध्ये. याचा परिणाम संपूर्ण प्रत्येक गोष्टीवर व्हायला लागलाय. सगळ्यात महत्त्वाचा शिक्षणावर व्हायला लागलाय. आज मायग्रेशन जास्त स्थलांतर व्हायला लागलंय. या ठिकाणावरून रोजगार निर्मितीसाठी लोक चाललेत, कारण इथे संपूर्ण मोसंबी असून सुद्धा कालांतराने काय होणार आहे त्याचा परिणाम शेतकऱ्यांच्या जीवनावर, जनजीवनावर पा जर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तयार होत असेल तर आत्ताच नारा दिलेला आहे की धरण उशाला कोरड घशाला, नदीजोड प्रकल्प आहेत, गव्हर्नमेंटच्या स्कीम ह्या फक्त ऑफिशियली कागदोपत्री चालत असतात, कारण प्रशासन, भारतीय प्रशासन पूर्ण कागदावर आहे. ॲक्च्युली त्याच्यामध्ये जर कुठं जर समजा प्रॅक्टिकल उतरायचं असेल तर या यांना उपोषण करायची वेळ आली नसती. प्रशासन कुठेही जागृत नसल्या कारणामुळं आज ही वेळ आली. आज हे प्राणांतिक उपोषणाचा इशारा आमचे दिनेश गुळवे साहेबांनी दिलेला आहे. काय कारण आहे की आज जर समजायचं नो पाणी नो मनी, पाणी काय पैसाच आहे सध्याच्या काळामध्ये. जिथं पाणी आहे, आज आपण पाहतो सुजलाम सुफलामचे केवळ नारे देतो प्रत्येक ठिकाणी आपण पाण्यासाठी एवढी, कारण पाण्यासाठी जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाची कुठलीही अंमलबजावणी झालेली प्रभावी दिसत नाही. पन्नास इशारा म्हणजे जोपर्यंत ते शासन आम्हाला आमचं हक्काचं पाणी किंवा प्रत्येक नाही जे नैसर्गिक स्रोत आहे पाण्याचा, तर नैसर्गिक स्रोतापासून आपल्याला जे धरणं आता पाणी आडवा पाणी जिरवा केवळ या घोषणा देऊन, कारण पाणी प्रत्यक्ष जोपर्यंत पैठणच्या धरणाचं इथपर्यंत येत नाही तोपर्यंत हा पट्ट्यामध्ये एकशे चाळीस गावाचा प्रश्न सुटत नाही.
सरकारला काय इशारा देताल?
सगळ्यात अति महत्त्वाचा प्रश्न आहे आणि नसता हा मागास राहिलेला भाग आत्महत्याग्रस्त आहे. आपण पाहतो ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि जास्तीत जास्त अन्याय हा बीड जिल्ह्यावरच होत राहतो.
शेतकऱ्यांचा लोकलढा, शेतकऱ्यांचा लोकलढा, धरण उशाला, धरण उशाला, शेतकऱ्यांचा लोकलढा.